नमस्कार. आता आपण आहे माझगाव चिंबळी.
हा.
माझगाव चिंबळीमध्ये आहेत आणि हे माझगावचे ग्रामस्थ आहेत. ग्रामस्थ काही सगळे येत नाहीत, कारण का माहिती आहे का की ग्रामपंचायत सदस्यांनी गेल्या 4 वर्षामध्ये म्हणजे कोरोना काळामध्ये ही विहीर आहे, ही गाव विहीर आहे, ह्या गाव विहिरीचं पाणी पहिलं गाव पित होतं.
हो.
काय परिस्थिती सांगा तुम्ही आता.
ग्रामस्थ पेलेली आहे. हे विहीर जी आहे ही पूर्ण 55 फूट खोल आहे.
हां. हां, ही विहीर.
हा, आणि ह्या विहिरीचं पाणी पूर्ण गाव पेलेलं आहे आणि पेतही होतं, पण दुसऱ्या विहिरीवरून पाणी योजना झाल्यामुळं घरात नळ गेले आणि ही विहीर तशीच राहत होती.
हां. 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 हां.
तिचे पाणी वापर होत होता पण आपल्या जनावरांसाठी, परंतु नळ घरात आल्यानंतर वापर बंद झाला.
हां. हां. हां.
पण पूर्ण चांगल्या सुव्यवस्थेमध्ये विहीर असताना
हां.
पुढं पडझड नाही, काय नाही, काय नाही, पूर्ण डबर बांधकाम आहे
पुढं पडझड नाही काय,
बर.
पूर्ण.
दगडाचं बांधकाम आहे पूर्ण.
हां.
आणि अशा असताना ग्रामपंचायतने 2019मध्ये त्याच्यात ड्रेनेज लाईन केली.
हं.
हो का, ड्रेनेज लाईन करून त्या विहिरीत गटर सोडले आणि गटर सोडून तिच्यावर स्लॅब टाकलेला आहे.
अच्छा. हां. हां.
तर हे जे केलेलं आहे हे चांगलं नाही आहे.
बर. नाही नाही, ही तुमच्या गावाची विहीर आहे.
काढण्यासाठी आम्ही पाठपुरावा पण करतोय ना, 2-3 वर्ष झाले
बर.
4 वर्ष झाले शासनाकडे आम्ही अर्ज केलेत.
त्याचा पाठपुरावा करतोय.
शासन काय म्हणते?
शासनाकडून त्या ग्रामपंचायतीला नोटीस पण आलेले आहे की विहीर इथलं गटर काढून तिला स्वच्छ निर्मळ करून पाणी वापरात आणावं म्हणून.
हां. बर.
पण ग्रामपंचायत चालढकल करते, आज काढू उद्या काढू असं करून आता 3 वर्ष झाले, 4 वर्ष झाले, 2 वेळा लेटर आलेले शासनाचे, जिल्हा परिषदेचे आलेले, पंचायत समितीचे आले, तहसीलदारांचे आलेले, ते लेटरही आमच्याकडे आहे.
हां. हां. बर. हां.
आम्ही ग्रामपंचायतीमध्ये वारंवार तक्रार करून ग्रामपंचायत चालढकल करते.
मग आता हे गावी विहीर बंद झाली, ह्याच्यामध्ये गटार सोडले, मग आता गावाला पाणी कुठलं आहे?
हां, हो. गावाला दुसरी विहीर आहे,
हे दुसरी एक विहीर आहे ना
ती कुणाची विहीर आहे?
ती आमच्या प्लॉटमध्ये विहीर आहे.
पुनर्वसनची,
हां.
त्या प्लॉटवरून ह्याला पाणी, गावाला पाणी योजना चालू आहे.
पुनर्वसनची ती.
अच्छा.
हां.
हा, पण ती पुनर्वसनचीच आहे पहिली, ती पण पुनर्वसनचीच आहे.
अच्छा, पहिले विहीर आहे ती ती तुमच्या शेतामध्ये आहे का?
हा, आमच्या शेतामध्ये.
ह्यांच्या शेतामध्ये आहे ती.
हा,
आणि तिचं किती वर्ष आलं पाणी तुम्हाला?
तिथं आता 20-22 वर्ष झालं असं हे इकडं पाणी चालू केलेलं न, आणि तेव्हापासून या.
बरोबर. आता हे बघा ग्रामपंचायत सदस्यांचा कारभार कसा आहे. ही ड्रेनेज आहे सोडली आहे, ही गावकीची मुख्य विहीर आहे ही विहीर, आणि हे गावाने इथं पाणी पिलेलं आहे.
हा, पाणी पिले ना,
आणि ह्या विहिरीच्या
हां.
30-35 वर्ष पाणी आले.
जवळपास विहीर झाली त्यावेळेस 100 फुटावर फक्त माझं एकट्याचंच घर होतं.
हां.
हे बघा, हे इथं वरती
आणि इथं आक्रमण पण झालं ना?
हा, विहिरीला
काहीच नव्हतं, विहिरीजवळ काहीच नव्हतं.
हां.
एवढी मोठी विहीर खोदण्यात आलेली, एवढं जवळपास विहिरीला चिकटून कसं काय असेल ना,
बरोबर आहे. आणि आता घराला चिकटून हे सगळं झालेलं आहे. ह्या घर ह्या विहिरीला सगळे चिकटून झालेले आहेत.
इथून विहिरीपासून 50-60 फुटापर्यंत एकाचही घर नव्हतं.
बरोबर.
100 फूट नव्हतं काय. माझं हे घर बघ ना, 100 फुटावर आहे.
हा, गरिबांना, मागासवर्गीयांना इथं अजिबात थारा देत नाहीत, तर शारीरिक मानसिक त्रास करून गाव सोडून जायला लावतात.
हा, हे मग
गाव सोडून जायला लावतात. आणि शासनाने 2 गुंठे दिलेली, पण 2 गुंठे ती मोजून दिलेली नाही. त्यामुळे गरीब लोक ज्यांना जेवढी अवपद आहे त्या पद्धतीने ते घर बांधतात, परंतु ज्यांच्याकडे पैसा आहे आणि त्यांनी 2 गुंठ्यापेक्षा जास्त जागेत अतिक्रमण केलेले आहे आणि ते सगळे गावगुंड आहे, त्यांच्याकडे पैसा आहे, ताकद आहे, त्यामुळे गोरगरिबांना त्रास देतात आणि नको ते उद्योग करून. बघा, हे असं आहे की चांगली स्वच्छ विहीर असताना तिच्यात ड्रेनेज गटर लाईन सोडलेली. हा महाराष्ट्रात असा प्रकार कुठेही झालेला नाही.
शासनाकडे काय मागणी आहे तुमची?
शासनाकडे आमची अशी मागणी आहे की या विहिरीचं गटर काढून ही विहीर स्वच्छ करून हिचं पाणी वापरात आणावं.
मी रवींद्र महादू माळी. आमचं गाव पूर्वी पुनर्वसन वडगाव मावळमधून पुनर्वसन इथं झालेलं आहे. गेले 50 वर्ष झाले इकडं पुनर्वसन झालेलं. तर तेव्हापासून आता आम्ही हे नारायण पवार आणि मी आम्ही हे विहिरीमध्ये गटर सोडल्यामुळं चालू स्थितीमध्ये विहीर होती, खडकात विहीर आहे, डबर बांधकामामध्ये विहीर आहे आणि ह्याच्यामध्ये ड्रेनेज लाईन सोडल्यामुळं आम्ही ते आम्हाला ते खटकल्यामुळं आम्ही दोघांनी त्याचा सरकारी दप्तरी पाठपुरावा करतोय गेले 3 वर्षापासून. तर तेव्हापासून तर ते अजूनही काय आमच्या याला काही यश आहे ना, तर ते आम्ही हे करतोय. त्यामुळं मला माझं घरकुल आलेलं आहे, पण घरकुलाच्या ठिकाणी मला हे अडथळे यांनी गावगुंडांनी निर्माण केलेले आहेत. का तर हे आम्ही हे करतोय म्हणून हे या विहिरीचा पाठपुरावा करतोय स्वच्छता करण्यासाठी म्हणून. तर मला घरकुल अनेक जणांचे फोन आले, मला धमक्या आल्या, इथं बांधायचं नाही, मटेरियल इथं टाकायचं नाही. ग्रामपंचायत सदस्य पवन पाटरे मटेरियलसुद्धा टाकून द्यायना झाला. आत्ताच 2-3 दिवसापूर्वीची गोष्ट.
मग मी डायरेक्ट बोलतोय.
मी नारायण गणपत पवार.
हां.
आम्हाला पुनर्वसन शासनामार्फत 582-40 हा 3 एकरचा प्लॉट भेटलेला आहे. तो वरती जो प्लॉट आहे तो 39 नंबर आहे, हा 40 आणि खाली 41 असा हा आम्हाला 3 एकरचा प्लॉट भेटलेला आहे. आणि त्या 3 एकरच्या प्लॉटमध्ये ही मध्यभागी विहीर आहे. ह्या विहिरीमध्ये आम्ही ज्या वेळेला नवीन आलो त्यावेळेला ह्या विहिरीचं पाणी आम्ही शेतीसाठी वापरत होतो. त्यानंतर उन्हाळ्यामध्ये गावाला पाणी कमी पडत असल्यामुळं वडील म्हणले की पाणी प्या ह्या विहिरीचं, आणि त्या पाणी प्यायला तात्पुरते दिल्या असल्याने त्याचा गैरफायदा घेऊन गावगुंड पाटारे परिवार असन, घरदाळे परिवार असन, उंबरकर परिवार असन, यांनी दादागिरी करून आमच्या वडिलांना मारहाण करून आणि जबरदस्तीने याच्यावर ग्रामपंचायतीमार्फत पाणी पुरवठा चालू केला. आणि पाणी पुरवठा चालू करीत असताना अनेक वेळा आम्ही तक्रारी केल्या पोलीस स्टेशनला वगैरे, वडिलांनी केल्या, पण आमचा कुठल्याही प्रकारचा आम्हाला न्याय मिळाला नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी नोटीस दिलं होतं ग्रामपंचायतीला की मूळ मालकाच्या ताब्यात विहीर देऊन त्याचा पाणीसाठी मूळ मालकाला पाणी मिळावे म्हणून. पण तो जो आदेश जिल्हाधिकाऱ्यांचा आला होता तो तलाठी अधिकारी साहेबांकडं वडिलांनी दिला. वडिलांनी तलाठी साहेबांकडे दिल्यानंतर तलाठी साहेबांनी आमच्या वडिलांना येड्यात काढून तिथून दमदाटी करून हाकलून लावलं ऑफिसमधून. आणि मग त्या त्रासाला वडिलांची मानसिक स्थिती बिघडली. बिघडल्यानंतर ते दारूच्या नशेत जाऊन कालांतराने ते आजारी पडले आणि मृत्यू पावले. परंतु वाद नको, भांडण तंटा नको म्हणून ग्रामपंचायतीने ह्याच्यावर जो पाणीपुरवठा चालू केलेला आहे तो आम्ही न बंद करता आणि आम्हाला ते शेतीला पाणी न देता म्हणून आम्ही दुसरी नवीन विहीर खोदतोय. तर ती नवीन विहीर खोदून आम्हाला हे गावातील गावगुंड देत नाही आणि 50-50 लोक येऊन आमचे ते विहीर नवीन खोदतोय ते बंद पाडलं. हे आमची ती जुनी विहीर ती आम्ही ग्रामस्थांना पाणी पिण्यासाठी दिलेली असताना त्या विहिरीची आमची सातबारी भूमी अभिलेख कप्रतवर नोंद आहे. याचा अर्थ ती आमचीच विहीर आहे. असे असताना सुद्धा आम्ही ही नवीन विहीर खोदतोय. ती विहीर आम्हाला हे ग्रामस्थ हे पाठारे परिवार आम्हाला खोदून देत नाही. इथं येऊन आम्हाला दादागिरी केली. जे कामावर जे विहीर खोदण्यासाठी जे कामगार आले होते त्यांना मारहाण केली, त्यांचे ट्रॅक्टरवर दगडी वगैरे मारल्या आणि त्यांना इथून पळून लावले. हे बघा, अर्धवट अवस्थेत ही विहिरीचं काम आम्हाला करून देत नाही आहे. तरी शासनाने आम्हाला न्याय मिळावा, नाही तर आम्हाला फाशी घेण्याशिवाय आमच्याकडे पर्याय राहिलेला नाही. आमचे रस्ते अडवले जातात, आम्हाला कुठल्याही प्रकारची शेती करून देण्यात येत नाही.
ह्याच्या मागं कोण आहे?
याच्या मागे आमच्या ह्या पाटारे खंडू, पवन खंडू पाटारे, पांडू पाटारे, लालू पाटारे, शंकर पाटारे, संदीप पाटारे, निवृत्ती गरदाळे, गुरुदास उंबरकर ही मंडळी हे सगळं राजकारण करतात. हे गावगुंड आहेत.
मग याच्यामध्ये कोण राजकारणाचा कोण आहे का, राजकीय नेत्यांचा वगैरे?
हे सगळे राजकीय राजकारणातूनच हे करतात. पण इथं माझगावातले जे मागासवर्गीय, जे आमच्यासारखं एक कुटुंब आहे, ज्याचे अल्पसंख्य आहे, अशा लोकांना ती त्रास देतात, जमिनी विकण्यास भाग पाडतात, दादागिरी करतात, त्यांना छळो की पळो करतात, गाव सोडून पळून जायला भाग पाडतात.
हां. हां. अच्छा.
अशा अवस्थेत आम्हालाही आता हे त्रास द्यायचं काम चाललेले आहे. आमच्या पुढं आता फाशी घेण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही.
शासनाकडे तुमची काय मागणी आहे?
शासनाकडे आम्ही अनेक वेळा अर्ज केले, आम्हाला न्याय मिळावा, न्याय मिळावा, पण हेलपाटे मारल्याशिवाय आम्हाला न्याय मिळतच नाही आहे. आम्ही हेलपाटे मारतोय, अर्ज करतोय, पण कुठल्याही प्रकारचं कारवाई होत नाही.
उपोषण करणार आहे, उपोषण. मग काय तुमचा उपोषण वगैरे आंदोलन करण्याचा इशारा आहे का?
आता जर आम्हाला जर काही दिवसात न्याय जर नाही मिळाला तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहे. कडून आम्हाला असा त्रास दिला जातो. हे इथं विहीर रस्त्यात खोदून आमच्या क्षेत्रामध्ये अतिक्रमण केलेलं आहे आणि बघा आमचा पूर्ण बांध हा फोडून टाकलेला आहे.
हां.
या अशा प्रकारचे आमच्यावर अन्याय अत्याचार केले जातात. तर शासनाला आमची एवढीच विनंती आहे की आम्हाला न्याय मिळावा, नाही तर आम्हाला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही आहे.